नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर माहेश्वरी युवा संघटनच्या अध्यक्षपदी संदीप मानधने तर उपाध्यक्षपदी कृष्णकांत बजाज यांची निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरातील विविध पदाधिकाऱ्यांची माहेश्वरी युवा संघटनच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरिता विशेष निवड करण्यात आली आहे. यामध्ये नूतन अध्यक्षपदी संदीप मानधने तर उपाध्यक्षपदी कृष्णकांत बजाज यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. तर किशन थापडिया यांची सेक्रेटरीपदी व खजिनदारपदी महेश बियानी तर सल्लागार प- म्हणून पंकज मानधने व सहसेक्रेटरी म्हणून शुभम बजाज यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. माहेश्वरी युवा संघटनेच्या माध्यमातून अध्यक्षपदी संदीप मानधने यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर संदीप मानधने म्हणाले, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता अध्यक्षपदाचा धुरा सांभाळत असताना माहेश्वरी युवा संघटनच्या माध्यमातून जास्तीत जास्त समाज उपयोगी कामे करून माहेश्वरी युवा संघटनची मोठी मोठ बांधून संघटन वाढवण्याचे काम करीन, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर माहेश्वरी युवा संघटनेच्या पदी नूतन निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सर्वांच्या सोबत एकमताने संघटन वाढीसाठी जोरात प्रयत्न करूया, असेही त्यांनी यावेळी विश्वास व्यक्त केला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.